दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहर परिसरात पावसामुळे अनेक रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. तसेच नागरिकांना वाहन चालवताना नाहक मोठी कसरत करावी लागते. यातच त्र्यंबकेश्वर येथील सामुंडी गावाजवळ ऐन पावसाळ्यात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुलाचे काम चालू करण्यात आले होते. असे असून देखील वाहन चालकांना जीव धोक्यात घालून वाहन चालवावे लागत आहे. याआधी स्थानिक नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत पर्यायी रस्त्याची व्यवस्था चांगल्या प्रकारे करावी असे सांगितले होते. मात्र संबंधित अधिकाऱ्यांनी व कॉन्ट्रॅक्टदाराने याकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येते. तर लोकप्रतिनिधी सुद्धा याकडे लक्ष देत नसल्याने नागरिकांनी नेमके करायचे तरी काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे या ठिकाणी जीव धोक्यात घालून वाहन चालवताना अपघात झाल्यास याला जबाबदार कोण असा सवाल येथील नागरिक करत आहेत.
मी दत्ता अशोक गावारी, सामुंडी लोकनियुक्त सरपंच अशोकरावजी गावारी यांचा मुलगा. हे जे काय ब्रिजचं काम चालू आहे हे मागील चार महिन्यापूर्वीपासून चालू आहे. चालू असताना आतापर्यंत काम पूर्ण झालेलं नाही आहे आणि प्रशासनाकडे हीच विनंती आहे की हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं. इथं जीवितहानी होण्याची शक्यता आहे आणि तसंच आमच्या इथं उच्च माध्यमिक शाळा, कॉलेज यांचे या शाळेचे मुलं खरोली, सामुंडी, धाडोशी पायी पायी प्रवास करतात. या प्रवासामध्ये या मुलांना या ब्रिजवरून पाण्या पाणी क्रॉस करून जाण्याची वेळ येते आणि हा जो वापरण्यात ब्रिज येत आहे हा प्राचीनकालीन आहे. हा पण तुटलेला याची गॅरंटी नाही. हा कधी पण तुटू शकतो, हा वाहून जाऊ शकतो. तरी प्रशासनाला ही एवढीच विनंती आहे की या पुलाचं काम लवकरात लवकरात करून द्यावे.
प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.